नमस्कार, मी नेहा जोशी. तुम्ही पण देवळात जाता, देवीची ओटी भरता किंवा देवापुढे हार, पेढे, नारळ ठेवता? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. सो युजली आपण काय करतो, कुठल्याही देवळात जातो, देवळाबाहेर अशी छोटी छोटी दुकानं असतात, त्यातल्या एखाद्या दुकानदाराकडे जातो, तिथून ओटीचं सामान किंवा देवापुढे ठेवायला हार, पेढे, नारळ वगैरे घेतो, तिथेच आपल्या चप्पल वगैरे काढतो आणि अगदी निश्चिंत मनाने आत देवळात जातो. देवापुढे आपण नेलेली ओटी किंवा हार, पेढे, नारळ अर्पण करतो. पुजारी त्या वस्तू देवापुढे ठेवतो, आपल्याला प्रसाद देतो किंवा नारळ, फुलं वगैरे असं काहीतरी एक देवाचा देवीचा प्रसाद म्हणून देतो. ते घेऊन आपण बाहेर येतो. मग दुकानदार आपल्याला त्या सगळ्या गोष्टी बांधून देतो, आपण चप्पल घालतो, दुकानदाराचे पैसे देतो आणि देवळाबाहेर पडतो. बरोबर ना? असंच करताना तुम्ही? वेल, मी सुद्धा असंच करायची, पण कुणीतरी मला ह्याच्याबद्दल एक खूप वेगळा विचार दिला, तोच मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. सो आपण जेव्हा दुकानदाराकडनं ह्या वस्तू घेऊन जातो देवळामध्ये आणि देवापुढे अर्पण करतो, तेव्हा त्या वस्तू कुणातर्फे आपण अर्पण करतो? आलं काही लक्षात? वेल, आपण ह्या वस्तूचे पैसेच दिलेले नाही आहेत आधी, त्यामुळे ती वस्तू, ती जी ओटी आहे किंवा नारळ, पेढे वगैरे आहेत, ते आपण आपल्याकडून देवाला अर्पण करतो का अजून दुसऱ्या कुणाकडून? आलं ना लक्षात? सो इथून पुढे जेव्हा तुम्ही देवळामध्ये जाल तेव्हा त्या दुकानदाराकडनं ह्या सगळ्या गोष्टी देवाला अर्पण करण्यासाठी विकत घ्याल, तेव्हा त्याचे पैसे देवळात जाण्याच्या अगोदरच द्या, तरच ती वस्तू तुमची होईल आणि तरच ती त्या गोष्टी, ती ओटी, नारळ, पेढे वगैरे तुम्ही तुमच्यातर्फे देवाला अर्पण कराल असं होईल. तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर जास्तीत जास्त लोकांशी शेअर करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, कमेंट पण करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण नक्की करा. Thank you.